एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच. 5 जुलैच्या विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी हे विधान केलं आणि राज्यभरातील मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य संचारलं. तिथून पुढे दोघा भावांच्या भेटीगाठी वाढत गेल्या. वातावरणात निवडणुकांची, विशेषतः मुंबई मनपा निवडणुकीची चाहूल लागलेली असतानाच आज संजय राऊतांनी महत्त्वाचं विधान केलंय. राज ठाकरेंची काँग्रेसला सोबत घेण्याची इच्छा आहे असं ते म्हणालेत. मात्र असं असताना त्यांनी ही केवळ इच्छा आहे, निर्णय नाही अशीही पुष्टी जोडली आहे. या पार्श्वभूमीवर मनसे इंडिया आघाडीत सहभागी होण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. आतापर्यंत कधी विरोधी भूमिका तर कधी पूरक भूमिका इंडिया आघाडीच्या संबंधी मनसेने घेतलेल्या आहेत, मात्र सोबत कधीही आलेले नाहीत. आता मनसे सोबत आल्यावर इंडिया आघाडीला कितपत फायदा होईल, काँग्रेसला ही युती डोईजड ठरेल का आणि राज ठाकरेंचा करिश्मा मुंबई इंडिया आघाडीला मिळवून देईल का, या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहताय lagavbatti. 2006 साली शिवसेनेतून फुटून मनसेची स्थापना झाली. ही तोपर्यंतची शिवसेनेतली सर्वात मोठी फूट होती. या फुटीने फक्त पक्षच नाही तर घरही दुभंगलं होतं. चौथा सुभा थाटून राज ठाकरेंनी पक्षाची सुरुवात केली. तेव्हापासूनच दोन्हीकडचे कार्यकर्ते दोन्ही बंधूंच्या एकत्र येण्याची चातकासारखी वाट पाहून होते. तो योग अखेर आला आणि ठाकरे बंधू एकत्र आलेत. आता एकत्र आलेत खरं, पण तोपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा पक्ष आता भाजपसोबत महायुतीत नसून काँग्रेससोबत इंडिया आघाडीत सामील झालाय. त्यामुळे एखादा सोबत येणार असेल तर काँग्रेसला विचारात घेणं महत्त्वाचं आहे. आता संजय राऊत म्हटल्याप्रमाणे राज ठाकरेंना काँग्रेसला सोबत घेण्याची इच्छा आहे, परंतु यासोबतच प्रश्न असा येतो की काँग्रेसला राज ठाकरेंना सोबत घेण्याची इच्छा आहे का? जसजशा निवडणुका जवळ येतील तसं हे चित्र स्पष्ट होईलच, पण राज ठाकरेंच्या सोबत येण्याने काय फरक पडेल याचा विचार करूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनसेची स्थापनाच मुळी मराठीच्या मुद्द्यावर झाली आहे. मराठी अस्मितेला जागवत राज ठाकरेंनी सुरुवातीच्या काळात चांगलाच जम बसवलेला, परप्रांतीयाच्या मुद्द्यावर निवडणुकात यश मिळवलेलं. आजही काही प्रमाणात मराठीच्या मुद्द्यावर मतदार मनसेशी जोडला गेलाय. त्यामुळे मनसे सोबत आल्यास हा मतदार इंडिया आघाडीशी जोडला जाईल. यासोबतच राज ठाकरेंच्या आक्रमक भाषणांचा फायदा हा इंडिया आघाडीला होईल. 2019च्या निवडणुकीत लावरे तो व्हिडिओ म्हणून राज ठाकरेंनी महाराष्ट्र पिंजून काढलेला. या काही जमेच्या बाजू असल्या तरी मनसेला सोबत घेतल्यास मुख्य अडचण ही काँग्रेसची असल्याचं दिसतंय. त्याची कारणे काय आहेत हे आपण आधी जाणून घेऊ. 19च्या विधानसभा निवडणुकीनंतरचा एक निर्णय विचारात घेणं गरजेचं आहे. तो निर्णय म्हणजे महाविकास आघाडीची स्थापना. congress हायकमांडला महाराष्ट्रातल्या नेत्यांनी पटवून दिलं की शिवसेनेला सोबत घेणं गरजेचं आहे. त्यानंतर अनेक बैठका पार पडल्या आणि अखेर हायकमांडने सहमती दर्शवली. त्यामुळे हे फिक्स आहे की सहजासहजी मनसेचा समावेश हा इंडिया आघाडीत होणं कठीण दिसतंय. अशातच काँग्रेसच्या नेत्यांनी मुंबई मनपासाठी एकला चलोरेचा नारा दिल्याची चर्चा आहे. काँग्रेसने असं करण्यामागे नेमकं कारण काय हे पाहूया.
काँग्रेसचा पारंपरिक मतदार हा उत्तर भारतीय आहे. यासोबतच मुस्लिम आणि दलित मतं ही आतापर्यंत तरी काँग्रेससाठी अनुकूल ठरलेली आहेत. ही सगळी मतं मनसेला सोबत घेतल्यास नाराज होण्याची शक्यता आहे आणि मोठा मतदार वर्ग हा काँग्रेसपासून कायमचा दुरावले जाण्याची शक्यता अधिक दिसून येते. यासोबतच बिहार निवडणुकीचं गणित congress आणि मित्रपक्षांना लक्षात घेणं गरजेचं आहे. इकडे मनसेला सोबत घेतल्यास बिहारमध्ये त्याचा विपरीत परिणाम होईल. बिहार अस्मिता दुखावण्याचं काम काँग्रेसकडून सहजासहजी होईल अशीही शक्यता दुरापास्त आहे. आणखीन एक लक्षात घेण्यासारखा मुद्दा हा आहे की इंडिया आघाडीतले पक्ष आणि त्यांच्यातलं होणारं जागा वाटप. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी congress, शरद पवार, shiv sena, समाजवादी पार्टी आणि अन्य घटक पक्ष यांच्यात जागा वाटपात समाधानकारक तोडगा निघणं कठीण आहे. अशातच मनसेच्या मागील काही निवडणुकातील भूमिका विचारात घेतल्या तर त्या भूमिका कधी इंडिया आघाडीसाठी तर कधी महायुतीसाठी सोयीस्कर ठरल्या. यावरनं असं दिसतं की शिवसेना आणि मनसे एकत्र आल्याने इंडिया आघाडीला फायदा होण्यापेक्षा यातल्या मुख्य घटक पक्ष असलेल्या काँग्रेसलाच अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबई मनपापुरता विचार केलाच तर काँग्रेसने कायमच दलित आणि मुस्लिम नेतृत्वाला बळ देण्याचं काम केलंय. ज्यामध्ये सध्या पाहिलं तर वर्षा गायकवाड असोत की पहिलीच टर्म असली तरी मालाड पश्चिममधून निवडून आलेल्या अस्लम शेख यांना मंत्रिपदाची संधी दिलेली असेल. त्यामुळे काँग्रेसची मुख्य मदार दलित, मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदारांवर आहे. आगामी काळात सर्व स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांवर आपापली सत्ता स्थापन करण्यासाठी सर्वच पक्षांनी ताकद लावली आहे. मुंबई महानगर प्रदेशाचा म्हणजेच MMRचा विचार करता या भागात 9 महापालिका आहेत. देशाची आर्थिक सुबत्ता किंवा देशाची आर्थिक राजधानी या भागातूनच काम करते. यामुळे मनसेची साथ इंडिया आघाडीने घेतली तरी मनसे असेल का हाच प्रश्न आहे. यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती जर तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.